तर हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे ना? तर गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत आहे. आणि मी कॅमेरा नीट पकडते. तर माझा इकडे आज सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना, सर्व भाविकांना आमच्या फॅमिलीतर्फे, माझ्यातर्फे सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि आज आहे मुलांना सुट्टी, मुलं पण घरीच आहेत. तर इकडचं आवरायचं बाकी होतं माझं सर्व. आणि फराळाचं वगैरे सा ज्ञानूला वाढून दिलं होतं, ज्ञानूनी काही फराळाचं केलं नाही. तर यांना सर्वांना आज मुलींनी पण उपवास पकडलेले आहेत. तर इकडे आहे ज्ञानू, सारा. सारा फराळ केला? काय खाल्लं?
शाबू.
तसंच ठेवलं ना प्लेटमध्ये?
नाही मी खाल्ला माझा.
ज्ञानू तू
शाबू.
नाव केलं का?
के.
तर ज्ञानूची आंघोळ वगैरे म्हणजे ज्ञानूची केस धुतली, आज सुट्टी होती मुलांना. आणि साराची साराचं डोकं धुवायचं बाकी आहे. सारानी सकाळी आंघोळ केली आणि तिला मी म्हणलं केस धुवून घे परत, मग आज सुट्टी आहे तर धुणं होतात, नंतर मग केस धुता येत नाहीत. तर पूजा वगैरे इकडे झालेली आहे माझी. तर इकडे बघा माझी पूजा अशा प्रकारे झालेली आहे छान मस्त अशी पूजा झाली. आज सकाळी सकाळी झाली, लवकर केली होती पूजा मी. आणि आमच्याकडं नाही आहे विठ्ठल रुक्माईची मूर्ती, तर आज आम्हाला विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणायची आणि मस्त पंचामृत यांनी दूध दह्यानी वगैरे अभिषेक करून आज स्थापना करायची आहे माझ्या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीची. तर आज आम्हाला जायचं आहे विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणायला. आणि बरेच दिवसापासून ना मला आणायची होती, पण माझ्याकडं ऑलरेडी एक अगोदर होती, पण आता नाही, ह्या वर्षी ना ती थोडीशी हे झाली होती, तिचा कलर पॉलिश वगैरे गेला होता. आणि पाठीमागच्या साईडनं थोडीशी हे झाली होती, अशी रेष केल्यासारखी, म्हणजे तुटल्यासारखी झाली होती. तर मग तशा भंगलेल्या किंवा तशा मूर्ती घरात ठेवू नये म्हणतात. मग मग मी ती ना बाहेर अशी मंदिरात नेऊन ठेवली. तर मंदिरात ती सर्व मूर्ती अशा कोणी कोणी ठेवलेल्या त्या एकत्र मिळून त्यांचं योग्य प्रकारे विसर्जन वगैरे करतात. तर तशा पद्धतीने मी मग ती मूर्ती ठेवली नाही घरात. तर मला आज जायचं आहे विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणायला. तर आज आहे आषाढी एकादशी, त्यामुळं मग मुहूर्त पण चांगला आहे, तर मी जाणार आहे आज. किंवा मग त्यांनी म्हणले मला जर ऑफिसमधून येताना मी बघतो म्हणले, मला जर आवडली तर मग मी घेऊन येतो. तर चला असो, इकडे माझी कामं वगैरे राहिलेले आहेत. मी बऱ्याच दिवसापासून मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, कारण माझी सुरुवातीला तब्येत वगैरे पण खूप खराब होती. आणि त्यानंतर मग मी परभणीला गेले. परभणीला गेल्यानंतर एक दहा पंधरा दिवस माझ्या चुलत भावाच्या मुलीचं लग्न होतं, तर त्यासाठी मग गेलो. आणि मग एन्जॉय पण करता येत नाही असं व्हिडिओ टाकायचा टाकायचा म्हणून मी काही व्हिडिओकडे दुर्लक्षच केलं. तर एक दीड दोन महिन्यापासून आपले माझे व्हिडिओ नाही आहेत. शॉर्ट कधी कधी टाकत होते, पण लॉंग व्हिडिओ एक पण नाही आहे. तर आज आजपासून व्हिडिओ टाकावं म्हणते, तर बघूत कसं कसं होतं. आणि मी व्हिडिओ नाही माझं नाही व्हिडिओ येण्याचं माझं सर्वात मोठं कारण पण तुम्हाला सांगते काय होतं ते, कारण खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता आणि खरंच मला जे भेटलं ते मी तुम्हाला नक्की एक व्हिडिओ बनवून सांगणार आहे, कारण आता माझ्याकडे वेळ नाही आहे. तर आज छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं म्हणलं आणि शुभेच्छा पण द्यावं तुम्हाला. तर चला, आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.